ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पहिला. सुषमाताई म्हणतात, कोणतंही काम केर काढण्यापासून प्रवचन करण्यापर्यंत विशिष्ट पद्धतीनं केलं तर मोक्ष प्राप्त होईल का? यावर स्वामीजी म्हणतात, या सर्व कर्मांनी मन शुद्ध होतं. मोक्ष पुढे. कोणतंही काम चांगल्या प्रकारे मी माझं काढून केलं तर मन शुद्ध होतं आणि शुद्ध मनात आनंद स्फुरतो. अशुद्ध मनात कदापिही आनंद स्फुरणार नाही. काम, क्रोध, लोभ स्फुरेल. म्हणून मन शुद्ध हवं आणि इथूनच खऱ्या परमार्थाला सुरुवात होते. आपली कर्म योग्य त्या पद्धतीनं परमेश्वरार्पण बुद्धीनं करणं हा कर्मयोग आहे. कर्म टाकून घेतलेला संन्यास मला मान्य नाही, कारण कर्म टाकली तर मनाच्या शुद्धतेची वाटच बंद होते. संन्यास म्हणून नुसते कपडे बदलले की लोक पायावर नमस्कार करतात आणि त्यापासून नसता व्याप होतो. अहंकार येण्याची शक्यता असते. मन शुद्ध होण्याऐवजी अशुद्ध होतं. जे काम आपल्या वाट्याला आलं ते जास्तीत जास्त चांगलं करणं, ते काम करताना वेळ फुकट जातो असं वाटणं हे परमार्थाच्या दृष्टीनं चुकीचं आहे. साधक कुठलाही वेळ फुकट दौडत नाही आणि साधकाचा वेळ फुकट जात नाही. आज रात्री प्रवचनाच्या वेळी अचानक स्वामीजींनी ज्ञानेश्वरीच्या ऐवजी एकनाथ महाराजांची एक गवळण निरूपणासाठी घेतली. वाकुनी घाल सडा ग राधे. सर्वांनाच आश्चर्य वाटलं. नेहमी शांतपणाने निरूपण करणारे स्वामीजी आज एका वेगळ्याच सुरात बोलत होते. संपूर्ण अभंगावर एकाच दिवसात त्यांनी फार सुंदर विवरण केलं. नंतर थोडा विचार केल्यावर लक्षात आलं की आज एक व्यक्ती प्रवचनाला उपस्थित होती. तिनं नुकताच अनेक गावी दौरा करून ठिकठिकाणी प्रवचनं केली. ती बरीच गाजली. तिला उद्देशून जणू स्वामीजी सांगत होते की ही कीर्ती, मान मरातब सर्व पचवून टाक आणि नम्र हो. हा जीवनाचा रंगलेला विडा थुंकून टाकून तू परमेश्वराकडेच धाव घे.
प्रवचनानंतर ती संपूर्ण गवळण तिथं 5 मिनिटं गायली गेली. सर्व श्रोते गेल्यावर मी स्वामीजींना म्हटलं, फारच छान निरूपण झालं. अशा 2-4 गवळणींवर निरूपण करावं, म्हणजे तशा प्रकारच्या इतर गवळणींचा नेमका अर्थ कळू शकेल. तुम्ही आज सांगितला त्या पद्धतीनं आणखी कोणी अर्थ सांगितला असेल की नाही शंका आहे. स्वामीजी म्हणाले, आज सांगितला तो अर्थ लिहून काढा. स्वामीजी पुढे म्हणतात, परमार्थामध्ये जो कॉम्पिटिटिव्ह सेन्स म्हणजे स्पर्धात्मक भाव असतो ना, तो चांगला नाही. एखाद्याला एखादा गुण परमेश्वरानं दिलेला असतो, जसा बिस्टोड अपॉन, तो गुण दुसऱ्याजवळ असेल असं नाही. आपल्याजवळ जो गुण आहे तो पाहावा, दुसऱ्याजवळ जे आहे ते आपल्याजवळ नाही असं मनात आलं की दुःख होतं. त्याला उपाय म्हणजे त्याच्या गुणांचं आपण मनापासून कौतुक करावं की संपलं काम. एखाद्याजवळ संगीत आहे ते माझ्याजवळ नाही म्हणून मी दुःख करावं का? एखाद्याजवळ वक्तृत्व असतं, कुणाजवळ लोकांना आपलंसं करण्याची कला असते. आता हे सर्वांना जमणार नाही, कदाचित आवडणारही नाही. यावर सुषमाताईंचं चिंतन असं, देहानं लांब अलिप्त राहिलं तरी मन बुद्धी सद्गुरुचरणी भगवतचरणी समर्पित करावी असं आपण सांगता. तसा प्रयत्न चालू आहे, पण असं लक्षात येतं की जीवाची व्याकुळता कमी होत नाही. जीव खऱ्या अर्थानं शिवरूप झाल्याखेरीज तो शांत होणार नाही. श्रवणासाठी मी येते तेव्हा काही काळ मन शांत राहतं, पण मग पुन्हा तगमग सुरू. असं का होतं? भाजलेला हात थंड पाण्यात बुडवला की क्षणभर बरं वाटतं, पण पाण्यातून बाहेर काढला की पुन्हा आग होते. तसं संतांच्या संगतीत शांत वाटतं, पण पुन्हा व्याकुळता येते. ही व्याकुळता संपून अखंड शांती जीवाला लाभावी यासाठी काय करावं? जिद्दीनं साधना सुरू आहे. जीव शिवाशी एकरूप होईल, आत्मरूप होईल. मी निराशावादी नाही. देह असे तो प्रयत्न करीत राहणार. आता मागे वळणं नाही. एकच ध्यास लागलाय. व्यावहारिक कर्म होत आहेत, सोहमच्या अनुसंधानातच राहण्याचा प्रयत्न आहे. भूतकाळाचं चिंतन नको, भविष्याची चिंता नको, आत्ताच्या क्षणात जगायचं आहे. प्रत्येक क्षण कारणी लावायचा आहे.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.